नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय जय स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक अशी वेगळी प्रचिती शेअर करणार आहे जी मासिक पाळीबद्दल आहे. एक स्त्री मासिक पाळीमध्ये असूनसुद्धा स्वामींनी तिला दर्शन दिले, ते कसं काय? चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ती एक साधी भक्तिभावाने जगणारी स्त्री होती. स्वामी समर्थ हेच तिचं सर्वस्व होते. पण त्या दिवशी तिचं मन फारच खचलेलं होतं, कारण मासिक पाळी सुरू होती आणि ती स्वामींच्या दर्शनाला जाऊ शकली नव्हती. तेव्हा असं काही घडलं की तिथे स्वतःच स्वामी आले. चला तर मग सुरुवात करूया. ललिताताई एका लहानशा गावातल्या स्वामी भक्त. प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मठात जात सेवा करत. एक गुरुवार त्या सजून धजून जायला निघाल्या. तेवढ्यात मासिक पाळी सुरू झाली. ती फार खचली. तिने पटकन सगळं बाजूला केलं, देवघर बंद केलं आणि एका कोपऱ्यात बसली. मनात केवळ अश्रू आणि दुःख. मनाशी त्या बोलल्या, स्वामी मी येऊ शकत नाही आज, पण तुम्ही तरी मला विसरू नका. ती रडत झोपली. मध्यरात्री अचानक स्वप्नात एक रूप प्रकट झालं. स्वामी समर्थ समोर उभा होते. ते म्हणाले, अगं बावळट, हे तर शरीराचं एक चक्र आहे आणि हे चक्र मीच तर दिलंय. पवित्रता मनात असली की मी तिथे असतोच. तू दर्शनाला नाही आलीस ना, मग मीच आलो आहे तुझ्याकडे. स्वामी तिच्या स्वप्नात तिच्या घरात येऊन तिला आशीर्वाद देतात. सकाळी उठल्यावर त्या जागेत सुगंध असतो. ती जागा सुगंधाने भरलेली होती आणि तिला वाटलं स्वामी खरंच आले होते. त्या दिवसापासून तिचा भक्तीवरील विश्वास अजून हजारपट वाढला. स्त्री देहाचं चक्र हे अपवित्र नाही. मनात जर भक्ती असेल तर स्वामी कुठल्याच नियमात अडकत नाहीत. स्वामी फक्त मन पाहतात, शरीर नव्हे. जय जय स्वामी समर्थ. जर अशाच व्हिडिओ तुम्हाला परत बघायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही प्रचिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर नक्की करा. जय जय स्वामी समर्थ.